रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत करतोय एका महत्त्वाच्या आणि धमाकेदार व्हिडिओसोबत. बघा, तेवढाच विषय मित्रांनो आज महत्त्वाचा आहे. राज ठाकरे हे मोदींना, amit shaha सर्वांनाच भेटले आणि त्यात चर्चा ही झाली. आता ही चर्चा कशाविषयी असेल, काय असेल हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. आपल्याला याच गोष्टीवरती बोलायचं आहे. दोन समान कार्य आणि त्याच कार्यामध्ये दोन्हीही चाणक्य दोन्हीही लोकांना भेटतात आणि त्यावेळेस गेम हा ठाकरेंचा होतो. आपल्याला हेच या व्हिडिओच्या माध्यमातूनच समजून घ्यायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करत चला, कारण तुम्हाला प्रत्येक आपला व्हिडिओ हा पाहता येईल. आता <coughs> न्यूजच्या मागे नेमकी news काय दडली आहे, नेमकं राजकारण काय दडलं आहे हे आपण थोडंसं समजून घेऊया. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावरून एकत्रित आणले की आले हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, शरद पवार, काँग्रेस हे जे काही सगळे समीकरण होते, हे समीकरणच सगळं तोडण्यासाठी त्या ठिकाणी राज ठाकरेंना पाठवले का? पाठवण्याचा नेमका अर्थ काय? राज ठाकरेंना सोबत यायचा अर्थ काय? राज ठाकरेंना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना नेमकं काय मिळणार? उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंना संपलेला पक्ष बोलायचे, अजून काय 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 बोलायचे हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. मग आता विधानसभेनंतर जी काही हालत यांची झाली आहे त्या हालत नंतर आता जी काय कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, म्हणजेच अर्थात जिल्हा परिषद, विधान म्हणजे आपलं नगर परिषद, महानगरपालिका या निवडणुकीमध्ये आणि खास करून मुंबई, नाशिक ह्या दोन मनपावरती ज्यांचा डोळा आहे ते. आता मुंबई महानगरपालिका ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि एक अतिशय महत्त्वाचं शहर म्हणून ह्या जगामध्ये ह्या मुंबईची ओळख आहे. मुंबईची ओळख फक्त यासाठी मित्रांनो नाही, मुंबई हे सर्वांचंच माहेरघर आहे, अखंड भारताचं माहेरघर आहे. मुंबईमध्ये प्रत्येक राज्यातील व्यक्ती राहतो, प्रत्येक स्पोर्टमॅन, प्रत्येक अभिनेता, प्रत्येक बिझनेस टायकोन हे सगळं मुंबईमध्ये राहतात आणि ते मुंबईची महानगरपालिका आपल्याकडे असावी असा सर्वांचा दंडक असतो. राज ठाकरेंना माहिती आहे, आपण जर राज ठाकरे सोबत जर आपण उद्धव साहेबांसोबत गेलो काय भेटणार आहे? हातामध्ये काहीच लागणार नाही, कारण त्यांची ताकद काय यांना माहीत आहे. आणि उद्धव ठाकरेंना नेमकं हे माहिती आहे की आता राज ठाकरे सोबत आपले असतील, आपण जिंकू. पण असं होणार आहे का? अहो, जेवढी गर्दी सभेला असते तेवढी गर्दी जर मताला पडली तर आतापर्यंत किती यांचे आमदार असले असते. असं होत नाही. मग त्यापूर्वी राजेश नार्वेकर यांच्या मुलाच्या लग्नामध्ये देवेंद्रजी राऊतांना भेटतात. त्यांच्यामध्ये नेमकी राजकीय चर्चा कुठली झाली होती नाही अशा अनेक बातम्या चॅनलवर चालल्या. त्यानंतर जे काही काल घडलंय दिल्लीमध्ये त्यावरून सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात. अनेक अनेक असे जे गोष्टी आहेत, चर्चा आहे, हे जास्त माध्यमामध्ये चालू आहे. नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीजी, amit shaha जी, राजनाथ सिंग साहेब असे सगळे भाजपचे वरिष्ठ नेते हे अमित ठाकरे म्हणजेच राज ठाकरे यांच्या मुलाच्या मेहुण्याच्या लग्नामध्ये आले होते. त्या ठिकाणी या सर्वांची मीटिंग झाली, एकमेकांना भेटले, बोलले. आता नेमकं यांचं बोलणं काय, नेमकं मुंबईसाठी कोण कोण नेमकं पॉलिटिक्स खेळतंय हे तेवढं महत्त्वाचं आहे. आणि amit shaha ज्यावेळेस राज ठाकरेंना भेटतात त्यावेळेस ते असेच थोडे भेटतात, ते काहीतरी त्या ठिकाणी विजन घेऊनच त्या ठिकाणी भेटले असावे. आणि महत्त्वाची गोष्ट काय, आता राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत पाठवण्याचं कारण नेमकं काय, तर यामध्ये हे पण कारण असू शकतं म्हणतोय मी की जर राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत गेले तर काँग्रेस कधीहीच यांच्यासोबत युती करणार नाही महानगरपालिकेमध्ये, मुंबईसाठी खास करून. आणि या उलट जी काही महायुती आहे यांनी एक गेम प्लॅन खेळला मुंबईमध्ये, ज्या ठिकाणी ज्याचं प्राबल्य जास्त आहे त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार, म्हणजे एकूणच एकत्रितपणे लढा हा महायुती लढतंय, ते पण महाविकास आघाडीला फोडून महाविकास आघाडीचे तुकडे करून. काँग्रेस जर महाविकास आघाडीमध्ये नसेल, सोबत नसेल शिवसेना काँग्रेस, तर ऑटोमॅटिक या ठिकाणी मताचं विभाजन हे होणार, काळ्यावरची पांढरी रेघ आहे. मग त्याबरोबरच जे काही विजन समोर ठेवून राज ठाकरे साहेब जे खेळ खेळतात त्या सगळ्या भाजपच्या पथ्यावरती पडणारे आहेत. यातून फायदा जो आहे हा फायदा भाजपचाच होणार. आणि शेवटी शेवटी निवडणुकीच्या आसपास जवळजवळ राज ठाकरे हे भाजपला परत बिनशर्त पाठिंबा देणार दोन हजार चौदा सारखा. मग आता जी काही हे प्लॅनिंग चालली आहे, म्हणजे कुंभाला कुंभमेळ्यावरती प्रश्न, अनेक अनेक असे प्रश्न. त्यापूर्वी कोणी विसरलं असेल लोकांनी की हनुमान चालिसेवरनं भोंग्यावरनं महाराष्ट्र डोक्यावरती कोण घेतला होता?
आणि नेमके राज ठाकरे तिकडनं का गेले? पहिला मुद्दा मराठीचा, हिंदीचा. तर राज ठाकरे भाजपसोबत असले असते तर भाजपचे जे काही मतं होते म्हणजे उत्तर भारतीय मतं, ते भाजपला कधी मिळाले नसतेच. कारण काय, त्या ठिकाणी भाषिक जो मुद्दा आहे तो मुद्दा मुंबईमध्ये खूप मित्रांनो मॅटर जास्त करतो. त्यामुळं काही प्रमाणामध्ये आपल्याकडे न घेता तिकडं सोडलं आणि तिकडं सोडून तिकडे सर्वांना फत्ते करून परत आपला गडी आपल्याकडं परत येईल याची गॅरंटी यांना असावी. आता मोदी साहेबांच्या कालच्या भेटीवरनं असे अनेक अंदाज या मीडियामध्ये, या सगळ्या माध्यमामध्ये चालत आहेत. राज ठाकरे मोदींना भेटले, संजय राऊत हे देवेंद्र फडणवीसांना भेटले, तर वीस मिनिट चर्चा केली. पण या ठिकाणी नेमकं उद्धव ठाकरेंची अवस्था कशी असेल ज्यावेळेस हे त्यांना गोष्ट समजली असेल, कारण त्या ठिकाणी फोटोशूट पण झालं. तर म्हणतात ना की लोक नेहमी उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, तर त्याचं स्वागत करतात आणि मावळत्याकडे ते ढोंकुणी पाहत नाही. म्हणजे जेवढं महत्त्व उगवत्या सूर्याला आहे तेवढं महत्त्व हे मावळत्या सूर्याला अजिबात नसतं. कारण उगवता सूर्य हे अनेक असे संकल्प, असे अनेक भविष्य आणि आपली आशा घेऊन येतो, पण तो मावळता सूर्य हे सगळं आपल्या डोळ्यासमोरून धुसर धुसर करून मावळून जातो. म्हणजे मावळता सूर्य हे ठाकरे आहेत, आपण हे उघडपणे बोलू शकतो. कारण ठाकरेंची जी काही वाटचाल आहे ती वाटचाल अधोगतीकडे चाललेली आहे, हळूहळू कमी होत चाललेली आहे, वाढत नाही. जसा पौर्णिमेचा चंद्र हळूहळू हळू अमावस्येकडं तो बारीक बारीक होतो आणि तो अमावस्याला गायब होतो, अशी अमावस्याच्या चंद्रासारखी अवस्था या ठिकाणी त्याची झालेली आहे. मग म्हणून सर्वांना अमावस्याचा चंद्र आवडत नाही, लोकांना अमावस्याचा चंद्र ते लोक नाकारतात आणि लोकांना आवडतोय तो म्हणजे पुनवीचा असा पांढरा शुभ्र पूर्ण आकृती चंद्र. हे लहानसं उदाहरण आहे मित्रांनो. एक काळ असा येईल उद्धव ठाकरे सोबत फक्त त्यांचे मोजकेच लोक राहतील, आधी ते ठाकरे राहतील किंवा नाही हे सांगू शकत नाही मित्रांनो. कारण ह्या राजकारणामध्ये असे अनेक घराणे आहेत, त्यामध्ये मुलगा एकीकडे आहे, बाप एकीकडे आहे, तर असं हे होऊ शकतं. म्हणजे सत्तेसाठी, खुर्चीसाठी माणसं कुठेही कोलांट्या उड्या मारू शकतात. दोन हजार सव्वीसला परत हा एक कुटाणा आहे, तो म्हणजे राऊत साहेबांचा, त्यांची खासदारकी धोक्यामध्ये आहे, उद्धव साहेबांचं पद धोक्यामध्ये आहे, सगळं काही धोक्यामध्ये चाललं आहे. त्यामध्ये कालची भेट जी बघितली हे बघून चर्चा हेच येते की काही दिवसामध्ये राज ठाकरे परत भाजपला मुंबईतून बिनशर्त पाठिंबा देतील.
फक्त त्यावेळेस नेमकी अवस्था काय असणार आहे उद्धव साहेबांची ते विचार करूनच थोडंसं मनाला कसं तरी वाटतं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. नेमकं आतल्या आतून नेमकं कुठल्या बातम्या चालू आहेत, आतल्या आतून नेमकी हालचाल काय चालू आहे आणि नेमकं हळूहळू करून उद्धव ठाकरेंना मुंबईतून गायब करण्याचा किंवा ह्या राजकारणातून जायचा प्रयत्न चालू आहे का? उद्धव ठाकरेंनी, काकांनी देवेंद्र फडणवीसांना किंवा देवाभाऊला हलक्यामध्ये घेऊन चूक केली आहे, त्यांना खवळून चूक केली आहे, त्यांना काही काळामध्ये बदनाम करून चूक केली आहे. बदनाम नसताना बदनाम करणं काय असतं हे आत्ता उद्धव ठाकरेंना कळत असेल. तुमचं मत काय नक्कीच व्यक्त व्हा. नमस्कार, रामकृष्ण हरी.